पुण्यामधील हवेलीमध्ये पुन्हा कोयता गँगचा धुमाकूळ पाहायला मिळालाय आणि एका तरुणावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला सुद्धा करण्यात आल्याची माहिती समोर आली. हवेली पोलिसांच्या कार्यक्षमतेवर यापूर्वीपासून सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत होतं, मात्र अजून सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि पोलीस स्टेशन पासूनच हाकेच्या अंतरावर कोयत्यानं हल्ला झालेला आहे. आणि कशा प्रकारे हा हल्ला झालेला आहे त्याची दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहू शकतोय. पुण्यामधली ही बातमी आहे आणि हा सगळा प्रकार वाढताना दिवसेंदिवस पाहायला मिळतोय. पुण्यामधील हवेलीमध्ये कोयता गँगनं धुमाकूळ घातल्याचं दिसलं, कारण की एका तरुणावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला करण्यात आलेला आहे आणि हवेली पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात येते उपस्थित होत आहे. पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर कोयत्यानं हल्ला झालेला आहे आणि त्यामुळेच या पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्यासोबत आहेत. बालाजी, ही काही पहिली घटना नाही आहे, घटना सातत्यानं वाढतायत. कुठे गाड्यांची तोडफोड असू दे किंवा कोयता गँगचा धुमाकूळ असू दे, त्याला वचक का बसत नाहीये? कारण की पोलीस स्टेशन पासूनच हाकेच्या अंतरावर हे कोयत्याने वार झाल्याचं कळतंय.
श्रद्धा, Pune पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण होते, कारण महिनाभरामध्ये गाड्या फोडल्या जातात, गोळीबार होतात, कोयते हल्ले होतात आणि या सगळ्यावर कडक कारवाई करण्याचं पोलिसांकडून सांगण्यात येतं. मात्र दिवसाआड एक घटना Pune शहरामध्ये अशा पद्धतीने होते आणि वेळोवेळी जे आहे ते गुन्हेगार यामध्ये जास्त दहशत करताना पाहायला मिळत आहेत आणि त्यावर Pune पोलिसांचा कुठलाही नियंत्रण नसल्याने या घटना होत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा भीती आहे आणि सगळ्या सर्वसामान्य पुणेकरांमध्ये सुद्धा भीती आहे. मात्र Pune पोलीस हे सगळं करताना अकार्यक्षम आहेत का, असा प्रश्न आता पुणेकर विचारतायत, कारण कोयता गँगने हल्ले होत आहेत आणि त्यामुळे कोयता गँग नियंत्रित करणं हे महत्वाचं काम Pune पोलिसांचं आहे. सातत्याने Pune पोलिसांना हे प्रश्न विचारले जात आहेत, मात्र Pune पोलिसांकडून कठोर कारवाई होत नसल्याने असे प्रकार पुण्यात वाढताना पाहायला मिळत आहेत. श्रद्धा,
तर आपण पाहतोय की पुण्यामध्ये ही घटना घडलेली आहे आणि हवेलीमध्ये पुन्हा कोयता गँगचा धुमाकूळ पाहायला मिळालाय. बालाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.